मोदी-शाहांनी दौरे करूनही लोकसभेला भाजपला धूर चारणाऱ्या काँग्रेस पक्षाला विधानसभेला मात्र मोठ्या दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. विधानसभेला पराभूत झाल्यानंतरच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी पक्षश्रेष्ठींना आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदावरून पदमुक्त करा अशी मागणी केल्याची माहिती समोर आली होती. तेव्हापासूनच महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठे बदल होण्याचे संकेत दिले जात आहेत. पटोलेंनंतर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार असा सवाल उपस्थित होतोय आणि त्यातच काँग्रेसच्या गोटातून महत्त्वाची माहिती समोर येते. ते म्हणजे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आघाडीच्या नेत्या यशोमती ठाकूर, कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील, सांगलीतून विश्वजीत कदम, लातूरचे आमदार अमित देशमुख यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. तरी या नावांपैकी कुणाच्या नावावरती अधिकृतरित्या शिक्कामोर्तब होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. परंतु या नावांपैकी महाराष्ट्रातून काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदासाठी दोन नावांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. आता ही दोन नावं नेमकी कोणती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभेला काँग्रेसनं महाराष्ट्रात 17 जागा लढल्या होत्या, त्यातून 13 खासदार जिंकून आले. त्यामुळे लोकसभेला काँग्रेसचा स्ट्राईक रेट जबरदस्त म्हणजेच 76% अधिकचा राहिला. पण विधानसभेला मात्र परिस्थिती बदलली. 100हून अधिक विधानसभेच्या जागा लढणाऱ्या काँग्रेसचे अवघे 16 आमदार जिंकून आले. त्यामुळे लोकसभेला दणदणीत विजय मिळवणाऱ्या काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतरच Maharashtra Congress प्रदेशाध्यक्ष बदलाची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. त्यात आता अमित देशमुख आणि सतेज पाटील या दोन नावांवरती हायकमांडकडून विचार सुरू असल्याचं कळतंय. त्यातच अमित देशमुखांचं नाव अग्रेसर असल्याचं कळतंय. त्यामुळे लातूरच्या अमित देशमुखांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसकडून येत्या सोमवारपर्यंत अमित देशमुख यांच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या दोन नावांवरती चर्चा करण्याआधी पटोलेंच्या राजीनाम्याविषयी जाणून घेऊयात. पटोलेंचं राजीनामास्त्र नेमकं काय सांगतंय? खरं तर विधानसभा निवडणुकीतील पराभवाची जबाबदारी स्वीकारत Nana Patole यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा दिल्याची चर्चा मागील बऱ्याच काळांपासून सुरू आहे. तरी आता नक्की राजीनामा दिला की नाही याबाबत साशंकता आहे. पटोलेंनी आपण राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलं होतं, पण काँग्रेसकडून याबाबत अद्याप कुणीही थेट बोलणं टाळलं. खरं तर आताच्या विधानसभा निवडणुकीत आधी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसला 105 जागांवर लढूनही फक्त 16 जागांवर विजय मिळवता आला आणि त्यात समाधान मानावं लागलं. या निवडणुकीमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, माणिकराव ठाकरेंसारख्या बड्या नेत्यांचा पराभव पचवावा लागला. या पराभवाची जबाबदारी स्वीकारत पटोलेंनी राजीनामास्त्र बाहेर काढलं. त्यांचा राजीनामा खरंच स्वीकारला का, नवीन अध्यक्षांच्या घोषणा कधी होईल अशी विचारणा होत आहे. तर आता येऊया दोन नावांवरती. पहिलं नाव म्हणजे अमित देशमुख. मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातलं नेतृत्व, स्वर्गीय नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांचे चिरंजीव.
युवा चेहरा म्हणून हायकमांडला अपेक्षित असं नाव, मराठा कार्ड वापरण्यासाठी अनुकूल, मराठवाड्यातील जरांगे फॅक्टरचा लोकसभेला योग्यरित्या परिणाम करून घेतल्याची चर्चा, देशमुख कुटुंब आणि दिल्ली हायकमांडचे चांगले संबंध राहिलेत, याचा वापर अमित देशमुखांना प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी मिळवण्यात होऊ शकतो अशी शक्यता आहे. याशिवाय देशमुख कुटुंबाला काँग्रेस पक्षांतर्गतही चांगलं स्थान आणि मान आजही आहे, त्यामुळे त्यांच्या नावाला कुणाचाही विरोध नसल्याची माहिती आहे. दुसरं नाव म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील, काँग्रेसचं कोल्हापुरातलं नेतृत्व. पण विधानसभेला काँग्रेस उत्तरच्या जागेवरून मधुरिमा राजेंनी माघार घेतल्यानंतरचा सतेज पाटलांचा भडका संपूर्ण राज्यानं पाहिलाय. लोकसभेला छत्रपतींना निवडून आणण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या बंटी पाटलांना विधानसभेला मात्र काँग्रेस उत्तरसह दक्षिणेतली लेकाची जागाही टिकवता आली नाही. त्यामुळे कुठेतरी कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवामुळे जिल्ह्यातील काँग्रेसची घडी विस्कटल्याची भावना आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणावरती पकड ठेवण्यासाठी सतेज पाटील यांना प्रदेशाध्यक्षपदाला नकार कळवल्याची देखील माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता सतेज पाटलांचा नकार स्वीकारत प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र अमित देशमुखांकडे सोपवतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी काँग्रेसमधील या नव्या प्रदेशाध्यक्षपदाच्या चर्चांवरती काँग्रेसचे बडे नेते बाळासाहेब थोरातांना विचारलं असता त्यांनी मात्र हे वृत्त फेटाळलं असून Nana Patole राज्याचे काँग्रेस अध्यक्ष असून काम करतायत, नवीन प्रदेशाध्यक्षपदाबाबतची चर्चा माझ्यापर्यंत नाही असं सूचक वक्तव्य केलं. तरी येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस हायकमांडनं महाराष्ट्रात पक्षनेतृत्व आणि संघटनेत बदल करण्याचं ठरवलेलं दिसते. तरी सतेज पाटील की अमित देशमुख की आणखीन कुणी, महाराष्ट्र काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष कोण असतील यावर आपलं मत काय नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.